विश्वासू प्रवासी संघटनेचे अध्यक्ष शंकरराव नांदेडकर यांची मुलगी कुमारी राजश्री शंकरराव नांदेडकर हिने TET परीक्षेत अवघड असूनही अपेक्षित यश संपादन केले आहे. राजश्री हिच्या या यशामुळे नांदेडकर कुटुंबाचा नावलौकिक वाढला असून सर्वत्र तिचे अभिनंदन होत आहे. या यशाबद्दल सौ. हर्षदा नांदेडकर, प्रणिता नांदेडकर, सरस्वतीबाई कोलमकर, सुप्रिया कोलमकर आणि समस्त नांदेडकर परिवाराकडून राजश्रीचे मनःपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे.
माझं नाव राजश्री शंकर नांदेडकर आहे. मी TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाले. याचे श्रेय मी माझ्या आई आणि वडील दोघांना देते. त्यांच्यामुळे, त्यांनी सपोर्ट केल्यामुळे मी आज पास झाले TET एक्झाममध्ये. रायझिंग टीचर आणि इग्नाइट अकॅडमीचा क्लास करत होते. त्यांची साथ भेटली, त्यामुळे मी पास झाले. आई वडिलांचा दोघांचा सपोर्ट होता, त्यामुळे माझं पास होणं यशस्वी झालं.
नमस्कार, मी शंकर नांदेडकर, समाजसेवक तथा विश्वास प्रवास संघटना अध्यक्ष. माझी मुलगी कुमारी राजश्री शंकर नांदेडकर, तिने खूप दिवसापासून अतोनात अभ्यास केलेला आहे. आम्ही तिला झोपी जा, झोपी जा म्हणलं तरी तिने पांघरुणाच्या आतमधून मोबाईल बघून, म्हणजे ते यूट्यूबवर त्याची माहिती, नंतर अभ्यासक्रम, हे सगळं तिने खूप काही साधलं. आणि तिचं तंतोतंत होतं तिचं जे जसे की अभ्यासाचा वेळ, नंतर तिचं जेवणाचा वेळ, नंतर इतर ती MA पण करत आहे, त्या MAचा अभ्यासक्रमाचा वेळ, सगळं हे तिनं ते टाइमटेबल ठरवून दिलं होतं. आणि मला सुद्धा माहीत नव्हतं की ही परीक्षा एवढी अवघड असते. पण आज मला एवढे मित्र परिवारातर्फे मला खूप जणांनी अभिनंदन केले की तुमची मुलगी एवढी हुशार आहे. त्याबद्दल माझा जरा म्हणजे आनंदाचे अश्रू आले. आले आणि या पूर्ण आमच्या परिवारातर्फे ज्यांनी ज्यांनी आम्हाला या शुभेच्छा दिल्यात, त्या सर्वांचे मी खूप खूप आभारी आहे. परवाच आम्ही माजी मंत्री DP Sawant साहेब यांच्या हस्ते उद्घाटन केलं. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमासाठी कल्पना खानसोळे, जी की रील स्टार आहेत, अविनाश खानसोळे रील स्टार, या दोघांनी पण तिच्या नावावर जे दुकान आहे त्या नावाच्या तिथे भेट देऊन तिला प्रोत्साहन केले. आणि ती एक नवीन खुशखबरी होती आणि आज ही दुसरी आम्हाला घर आमच्या परिवारामध्ये खुशखबरी आम्हाला ऐकायला मिळाली. आणि जेव्हा ते रिझल्ट आला तेव्हा तिने 4 वाजता मला, "पप्पा, मी पास झाले, तुम्हाला मी व्हॉट्सअपवर ते प्रिंट टाकलेली आहे, बघून घ्या" म्हटल्यानंतर बरोबर मी बघितले आणि तिला त्याच वेळेस तिचं अभिनंदन व्हॉट्सअपवरच केलं. कारण सकाळी आम्हाला हा असा जंगी कार्यक्रम म्हणजे तिचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी आम्हाला हे करायची आवश्यकता होती. आणि माझी लहानी मुलगीसुद्धा डॉक्टरसाठी आता नीट परीक्षा देणार आहे. आणि आमचा परिवार पूर्ण सुशिक्षित असून तिला आईची खूप साथ मिळालेली आहे. आमच्या दोन्ही मुलींना आमच्या मिसेसने त्यांना काही काम करू दिलं नाही, फक्त अभ्यासाव्यतिरिक्त घराचे कोणतेही काम त्यांना करू न देता या सर्वच श्रेय खरं तर आमच्या पत्नी हर्षदा शंकर नांदेडकर यांचंच आहे. कारण मी तर दिवसभर बाहेर असतो कामाकामामध्ये, पण तिनं योग्य ते त्या लहानपणापासून दोन्ही मुलींना वळण लावलेलं आहे. आणि यामुळेच आमच्या परिवारात ह्या उच्चशिक्षित असे मुली आमच्या घरात आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो.